स्वामी समर्थ गणेश मंडळ व जय भवानी गणेश मंडळाचे शांततेत असे विसर्जन. रिठद गावातील स्वामी समर्थ गणेश मंडळाचे सदस्यांनी गणरायाला बैलगाडीमध्ये बसवून, बैलाला सजवून संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून पुरुष व लहान मुलांच्या उपस्थितीत मिरवणूक काढून विसर्जन पार पाडले. तसेच जय भवानी गणेश मंडळाची वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा कायम ठेवत यामध्ये विविध लोकोपयोगी कार्यक्रम, कौशल्य विकासाच्या माध्यमातून तरुणींना भविष्यात स्वकर्तृत्वावर जगण्याची आशा दाखवणे जसे की रांगोळी स्पर्धा त्याबाबत विविध बक्षीस ठेवण्यात आले. त्यामुळे जय भवानी गणेश मंडळ नेहमी चर्चेत असते. यामध्ये महिलांनी गणरायाप्रती आपली भक्ती गीते गात महिलांनीही सहभागी झाल्या होत्या व नगर प्रदक्षिणा घालून बाप्पांचे विसर् शांततेत विसर्जन करण्यात आले. दोन्ही मंडळातील सदस्यांनी भजनी महिला मंडळाच्या सहकार्याने व महिलाच्या गायनाने गावकरी समाधानी झाले. यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत बंदोबस्तावर आलेले मेजर नंदुकुले व इतर सहकारी यांनी आपले कर्तव्य पार पाडले. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू.